नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तुमच्या आमच्या सर्वांच्या घरी पेन तर असतातच, परंतु आपण पेन संपला की तो टाकून देतो, त्याचा काही यूज करत नाहीत. आज आपण या संपलेल्या पेनचा घरामध्ये भरपूर असे उपयोग कशा पद्धतीने आपण त्याचा उपयोग करू शकतो ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परंतु आपण या पेनपासून अतिशय सोप्या पद्धतीने सुंदर असं कपाट देखील बनवणार आहोत, जे की तुम्हाला भरपूर कपडे कपडे ठेवण्यासाठी कामी येऊ शकतं. तर कपाट हे सर्वांच्याच घरी असतं, परंतु त्यामध्ये भरपूर आपल्याकडे कपडे असतात आणि त्यामध्ये कपडे ठेवण्यासाठी जागा अपुरी पडत असते. तर आज आपण या पेनपासून अतिशय सुंदर असं कपाट बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल. तर चला सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओला. तर या ठिकाणी आपली पहिली टिप्स होते ती म्हणजे पेनच्या टोपणसाठी. पेन म्हटलं की त्याला टोपण तर असतात, पेन संपला की आपण टोपणासहित पेनसुद्धा फेकून देतो. तर बघा, आज आपण या टोपणचा रोजच्या कामामध्ये आपला कसा फायदा होऊ शकेल ते या ठिकाणी बघतोय. तर बघा, मी या ठिकाणी काही पेनचं टोपण घेतलेलं आहे. तुम्ही एक दोन कितीही तुम्हाला जितके वाटेल तितके पेनचे टोपण तुम्ही घेऊ शकतात. तर बघा, आपल्याला या ठिकाणी हे जे पेनचं टोपण आहे ते अजिबात फेकून द्यायचं नाही आहे. तर पेनच्या टोपणला मी या ठिकाणी खालच्या साईडने म्हणजे जो ज्या ठिकाणी ते अडकवायचं असतं त्याच्या एक्झॅक्ट समोरच्या बाजूने डबल साईड टेप लावलेला आहे. आता डबल साईडचा वरचा जो भाग आहे टेपचा तो या ठिकाणी मी काढून घेत आहे. आता याचा वापर कसा करायचा ते आपण बघूया. तर बघा, आता हा डबल साईडचा वरचा भाग मी ते काढून घेतला आहे. आता याला तुम्ही कुठेही अडकून ठेवू शकतात, म्हणजे चिटकवू शकतात. तर बघा, मी या ठिकाणी दरवाजाला चिटकवत आहे. तुम्ही हवं तर तुमचं जे बोर्ड असेल, इलेक्ट्रिक बोर्ड, स्विच बोर्ड, त्या ठिकाणी देखील तुम्ही याला अडकवू शकतात. आणि बघा, आपण इमर्जन्सीमध्ये कुठेही घराच्या बाहेर जातो किंवा आतमध्ये येतो आणि चावी कुठं ठेवतो, छोटे छोटे चाव्या आपल्याकडे असतात, ते आपल्याला सुद्धा लक्षात राहत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही चावी अडकवण्याचं जे होल्डर आहे ते या टोपणपासून अगदी आरामात तयार करू शकतात. तसेच किचनमध्ये तुम्ही काही चमचे वगैरे अडकवण्यासाठी देखील याचा वापर अगदी आरामात करू शकतात. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, कारण मी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते, जे की तुमच्या रोजच्या कामामध्ये खूप कामी येणारे असतात. तर बघा, अगदी सोप्या पद्धतीने आपण याला तयार केलेला आहे, कुठलाही जास्त काही खर्च वगैरे करण्याची गरज नाही आहे. त्यानंतरची दुसरी टिप्स होते ती म्हणजे पेनच्या टोपणसाठीच आहे. तर बघा, मी काही पेनचे टोपण या ठिकाणी गोळा करून ठेवलेले आहे. आता याचा वापर कसा करायचा ते आपण बघूया. तर बघा, आपल्या घरामध्ये म्हणजे आपण तर कपडे भरपूर धुतलेले असतात आणि सध्या एवढं वारं राहतं की आपण प्रत्येक कपड्यांना वेगवेगळा चिमटा तर काही लावू शकत नाही. एकाला लावला की दुसऱ्याला अपुरा पडतो, असे भरपूर चिमटे आपल्याकडे नसतात, कारण छोटे छोटे भरपूर कपडे आपल्याकडे असतात. तर अशा वेळेस जर तुमच्याकडे कपडे जास्त असेल आणि चिमटे अपुरे पडत असेल तर त्यावेळेस तुम्ही हे जे पेनचं टोपण आहे ते अशा पद्धतीने कपड्यांना लावू शकतात. अगदी इझी आपण त्याला लावू शकतो. आणि बघा, चिमट्यांपेक्षाही जास्त पॅक हे पेनच्या टोपणमुळे हे जे कपडे आहे ते पॅक लटक लटकतात, अजिबात निघत नाहीत. आता सध्या एवढं वारं चालू असतं की कपडे कितीही आपण पॅक चिमट्याने लावली तरीही ते उडून जातात, कारण एवढं वारं सध्या चालू आहे. तर बघा, अशा पद्धतीने जर तुम्ही पेनच्या टोपणचा वापर केला तर नक्कीच तुमचं कपडे वाळवण्याचं जे काम आहे ते सोपं होईल. I hope की तुम्हाला ही ट्रिक नक्की आवडली असेल. प्लीज आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. आणि हा व्हिडिओ कुठल्या गावातून बघताय ते सुद्धा मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा. त्यानंतरची दुसरी आपली महत्त्वाची टिप्स होते जी की सर्वांच्याच कामी येणारी आहे, ती म्हणजे आपण पेनपासून कशाप्रकारे कपाट तयार करू शकतो हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि ज्याचा की सर्वांना खरंच खूप फायदा होणार आहे. अगदी टाकाऊपासून टिकाऊ वस्तू आपण या ठिकाणी तयार करणार आहोत, जी की बनवायला खूप सोपी आणि सुंदर देखील आहे. तर बघा, आपल्याला असे काही जुने पे ब बंद पडलेले पेन घ्यायचे आहे. आता बऱ्याच ठिक वेळेस आपल्याकडे असे पेन असतात की ज्याचा पाठीमागचा आणि पुढचा दोघंही भाग आपण काढू शकतो, अशा प्रकारचा पेन आपल्याला घ्यायचा आहे, जेणेकरून आतमधली जी पोंगळी पोंगळी टाईप जे असते म्हणजे असं जो पेन असतो तो आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, मी या ठिकाणी एक अशी मजबूत जी दोरी असते ती या ठिकाणी घेतलेली आहे, जेणेकरून आपलं जे कपडे ठेवण्याचं जे काम आहे ते या दोरीमुळे अगदी सोपं होईल. तर बघा, आता जो दोरीचा जो सेंटर आहे त्याला व्यवस्थित अशा पद्धतीने आपल्याला एक गाठ मारून घ्यायची आहे. बघा, दोरीचा जो सेंटर आहे त्या ठिकाणी मी गाठ तयार करून घेतलेली आहे. एकच गाठ आपल्याला या ठिकाणी मारायची आहे. त्यानंतर कुठलीही जड वस्तू तुम्ही यावर ठेवू शकतात. आणि बघा, आता व्यवस्थित तुम्ही हे बघितलं तर तुम्हाला हे व्यवस्थित समजेल, अगदी सोपं आहे, कुणालाही जमेल. तर बघा, या ठिकाणी आता हे जे दोन टोकं आहेत म्हणजे दोरी दोरी तर एकच आहे, परंतु तिचे जे दोन टोकं आहे ते आपल्याला या ठिकाणी पेनमधून टाकायचे आहे. बघा, एका साईडचं जे टोक आहे ते एक साईडने मी टाकलेलं आहे पेनमध्ये, त्यानंतर असं खेचून घ्यायचं आहे बाहेरून. त्यानंतरचं आता दुसऱ्या साईडचं जे टोक आहे ते दुसऱ्या बाजूने आपल्याला पेनमध्ये टाकायचं आहे. तर बघा, दोघंही जे टोकं आहे ते आपल्याला एक एक साईडने टाकायचं आहे. त्यानंतर खालच्या साईडने व्यवस्थित तो जे टोकं आहे ते व्यवस्थित खेचून घ्यायचं आहे. जसं आपण टोकं जे आहे ते दोरीचे जसं आपण ओढू तसं जो पेन आहे तो वरच्या साईडला जातो. तुम्ही या प्रकारे तु याप्रमाणे त्याला ॲडजस्ट करू शकता. तुम्हाला जेवढं वरती न्यायचं तेवढं वरती तुम्ही नेऊ शकतात, खाली घ्यायचं तर खाली घेऊ शकतात. अगदी सोपं आहे, तुम्ही स्व स्वतः तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं याला ॲडजस्ट करू शकतात. आणि बघा, एक पेन मी या ठिकाणी ॲड करून तुम्हाला दाखवला आहे, जो की खूप सोप्या पद्धतीने आपला ॲड होतो. त्यानंतर बघा, आता दुसरा जो पेन आहे तो देखील मी तुम्हाला यामध्ये टाकून दाखवत आहे, जेणेकरून सर्वांना हे व्यवस्थित समजेल. कारण बऱ्याच जणांचं कमेंट्स येतात मला की खूप फास्ट सांगतात, व्यवस्थित समजत नाही, कन्फ्युजन होऊन जातं. तर त्यासाठी मी बघा एक दोन पेन तुम्हाला यामध्ये अडकून दाखवत आहे. यानंतर तुम्हाला कधीच कपाटाची गरज पडणार नाही, कारण कपाट म्हटलं की त्यामध्ये भरपूर असे कपडे आपण ऑलरेडी ठेवलेले असतात. नवीन काही कपडे घेतले की ते आपण कपाटामध्ये ठेवतो, परंतु डेली यूजचे जे कपडे असतात ते आपल्याला वरतीच असं ठेवावे लागतात, ज्यासाठी आपल्याला पुरेसे हँगरसुद्धा नसतात किंवा बरेचसे जण रेंटने राहतात, रूमवरती राहतात, त्यांच्यासाठी देखील हे ही ट्रिक खूप कामी येणारी आहे. तर बघा, अशा पद्धतीने तुम्हाला जितके पाहिजे तितके तुम्ही जे पेन आहे ते यामध्ये टाकू शकता. तसं पण आपण पेन तर संपला की फेकूनच देतो. जर तुम्ही असे पेन साचून ठेवले आणि चार पाच जर पेन तुमच्याकडे राहिले तर अशा पद्धतीचं जे ऑर्गनायझर आहे ते तुम्ही घरच्या घरीच तयार करू शकता. तर बघा, आता याचा वापर कसा करायचा ते बघा. मी या ठिकाणी जवळपास चार पेन ॲड केलेले आहे. आता आपल्याकडे भरपूर असे डेली यूजचे कपडे असतात, लहान मुलांचे म्हणा किंवा आपल्याकडे नॅपकिन वगैरे असतो किंवा अंडर पॅन्ट, बनियन असे भरपूर छोटे मोठे कपडे असतात, सॉक्स म्हणा, रुमाल अस रुमाल म्हणा, ते सर्व कपडे तुम्ही यामध्ये टांगून ठेवू शकतात. आणि बघा, रिझल्ट देखील तुमच्यासमोर आहे. मी तुम्हाला हे टांगून देखील दाखवणार आहे. कुठल्याही खिळ्याला वगैरे तुम्ही याला अडकून ठेवू शकतात. अगदी सोप्या पद्धतीने तयार केलेलं आहे, कुठलीही जास्त मेहनत नाही आणि अगदी टाकाऊपासून टिकाऊ हे तयार झालेलं आहे. यासाठी आपल्याला बाजारातून कुठलंही मोठंसं ऑर्गनायझर घेऊन येण्याची अजिबात गरज नाही आहे. सोप्यात सोपा आणि कमी खर्चात आपण कशा पद्धतीने वस्तू तयार करतो करू शकतो हेच मी तुम्हाला रोज दाखवत असते, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, याला कुठेही तुम्ही असं अडकून ठेवू शकतात आणि इझिली यामध्ये भरपूर कपडे मावतात आणि खूप म्हणजे हे अजिबात तुटणार नाही, खूप पॅक आहे. तर बघा, व्यवस्थित लहान मुलांचे म्हणा किंवा नॅपकिन म्हणा, रोजचे डेली यूजचे काही कपडे म्हणा, ते तुम्ही अडकून ठेवू शकतात. बाथरूममध्ये देखील तुम्ही याला अडकवलं तरीही चालेल. सर्व कपडे तुम्हाला एकाच ठिकाणी मिळतील आणि दिसायला देखील बघा किती सुंदर दिसते. आणि हो, तुम्हाला या सर्व टिप्स किंवा हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि मी मित्रपरिवारास किंवा नातेवाईकांना व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल आणि त्यांची देखील पैशांची बचत होईल. ते सुद्धा असं घरच्या घरी छान असं ऑर्गनायझर तयार करतील. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.